नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh majha चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजची तारीख आहे एक डिसेंबर, वार रविवार. तुम्हाला आपण पारोळ्याचा बकरी बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, मोठा बाजार आहे पारोळ्याचा बाजार आणि प्रसिद्ध असा बाजार आहे. बरेच दूरचे शेतकरी व्यापारी या बाजारामध्ये आलेले असतात शेळी वगैरे खरेदीसाठी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आपण तुम्हाला बाजार फिरून दाखवणार आहे. काही शेळींची किमती वगैरे, काही पाटा वगैरे राहतील त्यांच्या पण किमती वगैरे आपण तुम्हाला सांगणार आहोत व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो.
आपण पाच का चार का कोणता महिना नहीं अपन छह हजार का मला क्या लेने का है? सात हजार का
तर मित्रांनो या बोकडला सात हजारला मागितलेला आहे,
क्या रे
सात हजारला मागितलेला आहे मित्रांनो या बोकडला.
आई दिली कोल्हे
तर बाजार बघा मित्रांनो, फुल गर्दी आहे बाजारामध्ये. हो, बोकड आहे काय? बोकड आहे का?
हा तो
काय किंमत आहे यांची?
बावीस हजार.
जोड्याचे बावीस हजार रुपये. तर मित्रांनो
दो जन म्हणजे काळाच पडद्या मैंने दो जन म्हणजे मैं पडते नहीं नहीं लेके जा चौदा के बारे में लेके चौदा के.
तर जबरदस्त गर्दी मित्रांनो. कोणाचे आहे? कोणाचे आहे? तुमचे आहे का? काय किंमत आहे बा? तुमची नाही का? शेळ्या बघा मित्रांनो, मोठ्या मोठ्या शेळ्या आहे. बाबा किती किंमत आहे बकरींची? किंमत किती आहे हिची?
कोणती बच्चे तिचे
हा, युट्यूबवर बच्चे आहे. किंमत किती बाबा?
हे पंधरा हजार.
पंधरा हजार आहे. तर मित्रांनो हे बच्चा या बकरीचं पंधरा हजार रुपये किंमत आहे.
चलो, आपली का होई
बोगड्या
बोकड आहे का? काय किंमत आहे?
पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार. व्यापार आहे का आपला?
हो, धरणगावचे.
कोण गावचे तुम्ही? धरणगावचे आहे का? काय नाव आपलं?
विकास गुलाब धनगर.
नंबर सांगा बरं तुमचा.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी सहासष्ट चाळीस चाळीस.
नेहमी येता का पारोड्याच्या बाजारात?
हो, निमेत.
कोणकोणते बाजार करता तुम्ही?
पारोळा, चोपडा, धरणगाव, नेरी.
असं आहे का? बरं. काय एकच आणला होता का आज?
हो, एक आहे, बाकीचे काठवाडी बकऱ्या तिकडे.
काठेवाडी का? आपण घरून पण खरेदी विक्री करता का? बरं बरं, चालेल चालेल. याची फायनल किती होईल मग याची?
काठवाडवर ना माल. फायनल तेरा हजार रुपये.
तेरा हजारमध्ये फायनल होणार आहे. कुठली जातीचा या?
हा गावठी.
आपला गावरानमध्ये आहे का? गावरान आहे का? तर मित्रांनो बोकड आहे गावरानमध्ये आहे, तेरा हजारला फायनल होणार आहे. नंबर दिलेला आहे आपण. चालेल. तर तर बाजार बघा मित्रांनो, खूप मोठा बाजार आहे. शेळीचा बाजार मित्र मध्ये मित्रांनो कधी जर तुम्हाला शेळ्या घ्यायला यायचं असेल तर कधी सकाळमध्ये या मित्रांनो. सकाळमध्ये तुम्हाला चांगले चांगले शेळ्या बोकड भेटतात मित्रांनो बाजारमध्ये. नाहीतर कसं जेवढे चांगले शेळ्या बोकड असतात ते विकल्या जातात. आता बघा इथं काठेवाडी शेळ्या घेतलेल्या आहे बाकी व्यापाऱ्यांनी इथून. मोठा बाजार आहे मित्रांनो. आता कसं आहे बाजारामध्ये भरपूर शेळ्या बोकड आलेली आहे. आता प्रत्येकची आपण किंमत सांगता येत नाही व्हिडिओमध्ये, त्यामुळे आपण मोजकी यांची किंमत सांगलेली आहे. तर मित्रांनो आपण तुम्हाला पा असं मला फक्त तुम्हाला फक्त आपण बाजार दाखवून दिलेला आहे. तर इकडे बच्चे विकले जात आहे मित्रांनो. कोणाचे हो बच्चे?
आपलाय
काय भाव आहे दादा यांचा?
भविष्य प्रमाणे
बावीसशे प्रमाणे आहे का? काठेवाडी का ते?
आठवाडी.
काठेवाडी बच्चे. काय व्यापार आहे का आपला?
हा हा अमळनेर.
नेहमी विकता का तुम्ही बच्चे? कोण गावचे तुम्ही? नंबर आहे का कॉन्टॅक्ट नंबर? बोला.
कॉन्टॅक्ट साधा नंबर आहे भाऊ.
साधा नाही मग बोला नंबर बोला ना.
एक्क्याण्णव शेहेचाळीस
हां हां
एक्क्याऐंशी छप्पन एकोणतीस.
बरं. फायनल कितीला जाता हे बच्चा?
पंधराशे सोळाशे.
पंधराशे सोळाशेला आहे. तर मित्रांनो बावीसशे सांगायची किंमत आहे, फायनल त्यांचे पंधराशे सोळाशे रुपये. नेहमी विकतात मित्रांनो. जर कोणाला खरेदी करायची असेल तर संपर्क करू शकता. इकडं मग तुम्हाला काही बाजार वगैरे दाखवतो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला बाजारामध्ये यायचं असेल तर नक्की या मित्रांनो, कारण इथं गावरान, काठियावाडी सर्व जातीच्या बऱ्याचशा शेळ्या वगैरे आलेल्या आहेत, कारण की बच्चे पण आलेले बघा मित्रांनो, काठियावाडी बच्चे पण आहे बाजारामध्ये आलेले. आता इथं कसं आहे मित्रांनो, अं, अं, काही शनिवारच्या दिवशी जे व्यापारी लोक आहे किंवा शेतकरी असतील तर ते शनिवारी अं, चाळीसगावच्या बाजारामधून खरेदी करतात मित्रांनो आणि इथं विकायला आणत असतील.
दाढीवाला आहे का? तर त्यांनी सासरवाडी ना नागबेल सासरवाडी तर त्यांनी मग उधार मागे राहणार. उधार हा? हजार दोन हजार रुपये उधार द्या ना.
घेतले का बाबा? घेतले का तुम्ही?
नाही दादा, ही घ्यायची आहेत भाऊ.
काय भाव आहे बाबा यांचा?
तीन इंचा का?
हा,
हा, तीन इंच बत्तीस हजार रुपये.
तिघींचे बत्तीस हजार रुपये. तर मित्रांनो, तिघी बोकड आहेत, बत्तीस हजारचा भाव.
गाडी मी करून
काय भाव आहे यांचा?
मागणार होता
हा,
अठरा हजार रुपये सांगेल त्यात.
एकशे अठरा हजार रुपये का? कोण गावचे भाऊ तुम्ही? बरं, काही व्यापार आहे का आपला? घरचे आहे का? बरं, किती एक वर्षा वर्षाचे काय? एक एक वर्षाचे काय? तर बघा मित्रांनो, एक एक वर्षाची ती बोबडे भाऊंची. तुम्हाला नंबर देतो मी त्यांचा. नंबर आहे का तुमच्याकडं? बोला बरं.
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस झिरो सत्तावीस नव्याण्णव.
कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये. बरं,
अडतीस मागले सांगले पाहिलं.
ठीक आहे का? फायनल आपण किती बोलले मग?
त्यांना सांगले एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस बोलले. तर मित्रांनो, तिघी बोकड अडतीस हजारला मागितलेले आहे. फायनल एक्केचाळीस चाळीसच्या वरती बोललेले आहे भाऊंनी. नंबर दिलेला, आपण जर कोणाला खरेदी करायची असेल तर संपर्क करू शकता तुम्ही.